तर मंडळी, स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण चिंबोर नाही जाणार, कारण काल आजी अशी घटना झाली का ते. तर मित्रांनो, ते पिलर आहे ना, पाईपलाईन, तिथं बसलेला तो कुंडवालचा पोऱ्या, काय नाव आहे त्याचा, ओमकार नाव आहे त्याचा.
नाव आहे.
तर तो बोलतो, भाई बोलतो एक सेकंदासाठी सोरला आणि डायरेक्ट पाणी मारला बोलतो ते मी पाईपलाईन विषयी. तर आम्ही रात्री आहे ना, रात्री जवळजवळ 10:30 का 11 वाजता आम्ही होडी घेऊन गेलो. शोधण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करू. तुम्हाला पण आता हळूहळू जाऊया पुढं, तिकडे गेल्यावर तुम्हाला दाखवतो डायरेक्ट शोधायला सुरुवात. तर मंडळी बघू शकता इथं भरपूर चिखल आहे, शोधायचा कुठं असं होतं ना मित्रांनो. बघा झाड पण आहे, रात्री आम्ही इथं उड्या मारलेल्या मित्रांनो, माझे झाड पण लागला. बघा आता प्रथमेश पाटील आणि मी शोधतोय, बघू जर जे पोऱ्याचा फोन पारला ना, जर भेटला तर त्याचं खूप चांगलं नशीब असतील, कारण तो खूप त्याला खूप टेन्शन आलता, कारण iPhone 13 आहे ना. शोधला आता बघायला सुरुवात करूया आपण, तर भेटला तर नक्की देऊ त्याला आपण. आपल्याला काय घ्यायचं नाही मित्रांनो, दुसऱ्यांची वस्तू घेऊन आपल्याला काय भला होणार नाही आपल्याला मित्रांनो,
तर काही इथं असं वाटत नाही आम्हाला भेटेल म्हणून, पाणी
कारण भरपूर डागर आहे, चिखल आहे, तरी पण शोधण्याचा प्रयत्न करूया आपण. मंडळी बघा प्रथमेश पाटील शोधते आता, कारण कुठं फोन पडला नक्की माहित नाही ना. बघा ये दिसते ना नीली पाईपलाईन, वर्षी तो पिलर बसलेला मित्रांनो, तो काहीतरी फोन असा ठेवला फक्त, वाराला बोलतो पारला बोलतो.
रात्री ते पिलर बसलेलं वर.
तर बघूया जर भेटला तर देऊ त्याला आपण,
तर गाईस शोधायची सुरुवात करता आम्ही, बघू भेटतोय का.
भेटला तर नक्की.
भाईचं नशीब असलं चांगलं ते भेटेल.
हा ना भाई, भेटायला पाहिजे रे.
आणि त्याने आमचा विश्वास ठेवला भाई, भेटला तर दे आम्हाला मोबाईल, तर बिंदास देव बरं भेटल्यावर.
मित्र बोलतो, तो बोलतो तुम्हाला काय पाहिजे ते देव बोलतो. आम्ही बोललो काय नको बाबा बरं, आम्ही तुझा फोन शोधून देऊ. मित्रांनो रात्री उड्या मारणं खाऊ गोष्ट नाही. बघा मित्रांनो, बघा आता चापाला करूया सुरुवात.
काहीच तो
बघा तुम्ही
भेटेल का भाई त्याचा आयफोन भाई
भाई मित्रांनो, कधी करूया शोधायला सुरुवात फोन. तर बघा भरपूर असं सकाळ सकाळ बोला, तुम्हाला माहिती आहे थंडीच लागतंय भाई, एक एक आता
कधी भेटेल का ब्रिज बघ.
मित्रांनो भरपूर चिंबोरी चिंबोरी असले तर पटकन चावायची. आपण आज चिंबोरीच्या शोधात नाही आलो, रामी नाही वावत नसेल गेला मित्रांनो.
काहीच भरती आलेली, काही वावत बिवत नसेल गेला ना.
तुम्ही कमेंट करून सांगा, जर वावत गेला असला तर नाही भेटणार, जर नसेल गेला तर भेटेल.
टी शर्ट काढू का?
नको भाई, टी शर्ट नको करू. बघा इथं वावरी पण टाकतात मित्रांनो, कुठं पारलाय नक्की त्याच माहित नाही. तर वर्षी पिलरशी पारलाय बोला तर इथं कुठं पारला असेल.
पिलर बघा तुम्ही किती वरते तर दाखल.
हे बघा भरपूर वरती आहे, तरी पण शोधूया आपण.
रात्री रात्री 11 वाजता उतरलो तर काय समजणार मोबाईल कुठे.
मित्रांनो यो तो भिला डायरेक्ट खाली पण टेकला नाही, मी खाली टेकलेलो, माझे झाड लागलं यो, मग मी गेलो वरती. तर खारा पाणी आहे ना, रात्री जरा भरपूर रिक्स आहे.
काही खूप खूप पाऊस, खूप पाणी होता
तर या जर मी सकाळी आलो तर याला बोलू ये बरं, भेटला तर भेटला बरं. पण शोध
भाई. तो बिचाराचा भेटेल तर आयफोन आहे नवीनच, एकच महिना झाला बोलतो घेतलाय.
एकच महिना झाला म्हणतो मित्रांनो, त्याला पण टेन्शन आलं असेल ना, तर घरी काय सांगेल. तर आता शोधूया.
ओके, तो काहीतरी आहे असं वाटतंय.
बघ भाई, आई बघ मित्रांनो, बघा काय भेटलाय, काय आहे
काय
आई शपथ, आयफोन भेटला रे, वा वा. आई शपथ मित्रांनो बघा, दाखव भाई आयफोन चालू आहे का मित्रांनो?
बघ काय बघू शकते तुम्ही. हे बघा काय समजू भाई.
बघा न्यू 13. आई शपथ आहे बघा, चालू आहे चालू आहे मित्रांनो.
चालू आहे काही बॅटरीची दाखवताय
त्याचं खूप नशीब आहेत, कारण तो नशीब आम्हाला फोन केला, मग आम्ही आता आलतो बघायला, तर भेटला फोन.
भाई. त्याला आता
बघा मित्रांनो खूप चांगलं वाटतंय बघा, भरपूर पाणी इकडे बघा, भिजलो मी पण.
बघ किती पाणी आहे गाईस. त्याला आता फोन करतो ना, देतो त्याचा मोबाईल भाई.
तुम्हाला पण दाखवतो फोन देताना, तुम्हाला खोटा वाटत असेल मित्रांनो.
तिकडून कोणचा मोबाईल तो पण दाखवतो तुम्हाला.
मित्रांनो आता चालवलोय आम्ही घरी, बघू शकता फोन भेटला आपल्याला. बघा पूर्ण भिजलो, पूर्ण माकलेलो, तिथं जाऊन पाय धुवलं मित्रांनो, सगळं चिखलाचं पाय झालं.
अवतार बघा.
आता जाऊया आपण घरी, त्याला कॉल करू, त्याला बोलू आणि तुम्हाला दाखवतो नंतर. तर मित्रांनो आता आम्ही आहे ना ज्याचा फोन होता ना त्याला फोन द्यायला आलो ना आपण. बघू शकता हे भाई कसं वाटतंय आता भेटल्याबद्दल फोन?
मी फोनाची अपेक्षा सोडून दिलेली, मित्राचे पाय भेटला काय मला मोबाईल.
आवडे गेलो. तर मित्रांनो तो पोरे आलता ज्याचा फोन आम्ही शोधून दिला ना पाण्यातून, ब्रिज वर्षी पडलेला, तर त्याने मित्रांनो बघा खुशीने आपल्याला 2000 रुपये दिला. पैसे तर नव्हतंच घेणार मित्रांनो, कारण बघा रातभर माझा टोका दुखत होता, रात्री उडी मारली ना पाण्यानं. तो बोलता भाई बोलतो बघ, बोलता काय पण कर बोलतो. तर मित्रांनो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा, कमेंट करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ करतोय. Bye bye.